Dharashiv news seven, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड. धाराशिव न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कनगऱ्यात महाविकास आघाडीला धक्का, उपसरपंच सूरज इंगळेसह असंख्य कार्यकर्त्यांचा भाजपात जाहीर प्रवेश. कनगरा येथील माजी सरपंच व चेअरमन यांचा भाजपात जाहीर प्रवेश झाला. कनगरा, तालुका धाराशिव येथील महाविकास आघाडीचे उपसरपंच श्री सूरज इंगळे, सोसायटी चेअरमन श्री रवींद्र इंगळे व माजी सरपंच श्री मधुकर गंगणे यांनी अनेक सहकाऱ्यांसह भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. यावेळी पक्षात त्यांचे स्वागत करण्यात आले. जगन्नाथ इंगळे, नितीन इंगळे, गोविंद झोरे, लाला शेख, गोपाळ दंडगुळे, दगडू इंगळे, समाधान बनसोडे, किरण राऊतराव, जनार्दन राऊतराव, महेश इंगळे, अमर इंगळे, बालाजी इंगळे, अण्णासाहेब इंगळे, सचिन इंगळे, अजय पाटील यांनीही भाजपात प्रवेश केला. या प्रवेशामुळे पाडोळी गावात भाजपची संघटनात्मक ताकद वाढली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.